ए शोक, हे मावशीचं वावर ही. आणि मला वाटतंय मावशी तिथे दिसती, तर आपण अं, मावशीला इकडं हाका मारू आणि इथंच पत्रिका देऊ.
ही सगळं का?
घरी जायची बारी नाही यायची ना, आपल्याला पुढं जायला बरं पडेल.
चालते मग तसं करू.
आहे का नाही?
हा.
पहिला काय मावशीचं शेततळ, पहिला काय पाणी, कांद्याचा तर नादच करायचा नाही बा. हा ये.
एकच नंबर कांदा आलाय.
कस काय येणं केलं नाना इतकं लांब आज?
पोराचं लग्न आहे म्हणलं मावशीला पत्रिका द्यावा.
बरं झालं लग्न जमलंय, पण चला आता घरी चहा पाणी पिऊन.
मोठी गाडी आहे, कशाला वाटणं फिट तिकडे जायला घरी.
मी आहे ना, तुम्हाला काय कर चलून तर बघा, चला घरी.
बर चल. हर्षद, गाडी थांबव रे. तुमच्याकडं पहिलं यायचं म्हणले अहो कुठून यावं हेच कळत नव्हतं मावशी.
आम्हाला रस्त्याची लय अडचण होती, पण बबनदादाच्या कानावर घातलं ना, त्यांनी तळ्यातून मधून रस्ता बनवून दिला आम्हाला.
भारी काम केलंय हा, तुमचा कांदा बी लय भारी आलाय मावशी.
हालाय पण आम्हाला ना केनेलचं पाणी येतंय, पाणी सुटल्यावर मग शेततळ भरितो. दादांनी पाणी टायमा टायमाला सोडलं ना, शेततळ भरले, कांदा येतच, पीक येतंय बरोबर.
बर बर.
आमचं ना रस्त्याचं आणि पाण्याचं बबनदादानीच अडचण सोडवली.
आमचं मत विकासाला, म्हणजेच विक्रम दादा पाचपुते यांनाच.
वारसा विचारांचा, संकल्प विकासाचा.